मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. ग्रामीण भागामधील युवकांमध्ये खूप गुणवत्ता आहे. त्यांना योग्य संधी, सुविधा आणि व्यासपीठ मिळालं तर ते राज्य आणि देशपातळीवरती चमकदार कामगिरी करू शकतात. अहिल्यानगरच्या क्रीडा क्षेत्राची परंपरा सर्व खेळाडूंनी आपल्या नैपुण्यामधनं जोपासली आहे. श्रीगोंदा इथे उभारण्यात येणारे हे क्रीडा संकुल युवकांच्या क्रीडा कौशल्यांना चालना देणारं ठरणार आहे, असा विश्वास जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. श्रीगोंदा शहरामधील क्रीडा क्षेत्राच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या सर्व सुविधांनी युक्त क्रीडा संकुलाच्या कामाचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार विक्रमसिंह पाचपुते, माजी मंत्री बबनराव पाचपुते, नगराध्यक्षा श्रीमती सुनीता खेतमाळीस, तहसीलदार सचिन डोंगरे तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता लक्ष्मीकांत जाधव, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, तालुका क्रीडा अधिकारी दिलीप दिघे आदी उपस्थित होते. सुमारे 8.5 कोटी रुपयांच्या माध्यमामधून पुणे येथील बालेवाडी क्रीडा संकुलाच्या धर्तीवर 2 हेक्टर जागेवर क्रीडा विकासाची कामं या ठिकाणी करण्यात येणार आहेत. क्रीडा संकुलामध्ये मैदानं, धावपट्टी, इनडोअर क्रीडा हॉल, व्यायामशाळा, स्विमिंग पूल, प्रेक्षक गॅलरी, बदलगृहे, प्रकाश व्यवस्था आदी आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असे मंत्री विखे पाटील यांनी म्हटलंय. भूमिपूजन कार्यक्रमानंतर पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांनी श्रीगोंदा येथील नव्यानं उभारण्यात येणाऱ्या शासकीय विश्रामगृहाची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी बांधकामाची गुणवत्ता, खोल्यांची रचना, स्वच्छता, पाणीपुरवठा, वीज व्यवस्था, पार्किंग, सभागृह आदी बाबींची माहिती घेत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.